हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज मी आलेली आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये थोडासा मूग काढायचा राहिलेला आहे. तो मूग काढायचा चालू आहे आणि उडीद पण काढायचं चालू आहे. काल सकाळपासून उडीद काढायचं चालू केलेला आहे आणि जवळजवळ तो अर्धा झालेला आहे, अर्धा अजून बाकी आहे. आणि या शेंगा तोडून झाल्या की एक दहा एक वाजेपर्यंत होतील, त्याच्यानंतर तो उडीद पण काढायचा आहे आणि जर मशीन आली तर संध्याकाळी ती मशीनमध्ये उडीद करून पण घ्यायचं आहे. मागचा जो ब्लॉग होता तो होता माझा शेगाव दर्शनाचा. त्या ब्लॉगला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपले खूप खूप मनापासून धन्यवाद. असेच सपोर्ट राहू द्या आणि चला आज बघूया काय काय कामं होतात ते. शेतात काम करत असताना पक्ष्यांचा किलबिलाट बघा किती छान ऐकायला मिळतोय. मुगाच्या सर्व शेंगा तोडून झालेल्या आहेत आणि त्या वाळलेल्या आहेत. त्याच्यामुळं इथं सगळ्या शेंगा व्यवस्थित एका लाकडाने बडवून घेऊन त्याच्यातले सगळे दाणे बाजूला केलेत आणि जे शेंगाचा हा टरफलं होतं ते सगळं साईडला केलेलं आहे आणि ते आता व्यवस्थित उफणून ते पूर्णपणे स्वच्छ करायचे आहे आणि तेच आता इथं काम चालू आहे. याच्यामध्ये ना दोन प्रकारचे मूग आहेत, एक पिवळा मूग आहे आणि एक हिरवा मूग आहे आणि ते दोन्ही मूग वेगवेगळे उफणून स्वच्छ करून हे ठेवणार आहे बाजूला. आता खाली बस आणि खालून खालून काढ, खालून पडताना दिसणार.
इथेही उडीद उपटण्यासाठी काम मी दिलेलं होतं, त्याच्यासाठी तिघंजण उडीद उपटायला आलेले आहेत आणि त्याचा ढिगारा एका ठिकाणी ते करतायत. म्हणजे सगळा जो उडीद उपटलेला आहे तो एका ठिकाणी आणून ठेवतायत आणि मग तिथं मशीन येईल आणि मशीन तो सगळा उडीद मग तिथं करून घ्यायचा आहे. जय, पोरं आले नाहीत का शाळेत ना? पोरं नाही आले शाळेत ना? चार वाजता येतील. पा पावणे पाच झाले की. होय, बसने जात असतील ना, गाडीनं? मुगाचं सर्व शेंगा आम्ही घरच्या घरीच तोडल्या होत्या, पण उडदाचं काम हे झालं नसतं, त्याच्यामुळं उडीद काढायला आम्ही सांगितलं होतं. त्यामुळं हे उडीद काढायचं काम चालू आहे. मशीन आता थोड्या वेळात येईल आणि त्यानंतर मग हे मशीनमध्ये सगळा उडीद घालून उडीद करून घ्यायचा आहे.
उडीद करून झालेला आहे आणि आता आम्ही टेम्पो बोलवलेला आहे. टेम्पोमध्ये सगळी पोती घातलीत आणि हा सगळा उडीद जो आहे तो आम्ही आडतीवर घालणार आहोत.
रेस चालू आहे.
आम्ही सगळेजण चाललो आहोत कुर्डवाडीला आणि काल संध्याकाळी माझा मुलगा पण आलेला आहे. मी, माझा मुलगा आणि आई आम्ही तिघेही चाललेलो आहोत. आईला आज परत पुण्याला जायचं आहे. ॲक्च्युली मलाही आज पुण्याला जायचं आहे, पण बघू आज कसं जमतंय ते.
आजा आजा, you can do it. आता ना वाडीपर्यंत येतो का? रेसिंग रेसिंग रेसिंग. पांढरावाला स्पीड आहे, ते स्पीड पोहोचतो या टक टक ते दोघं
त्याच्या मागं असून
चार शिकला फोर वन वन we four.
आम्ही चाललोय सगळे घेऊन आरतीवर द्यायला आणि सगळा उडीद घेतलाय आणि आज तो आरतीवर घालणार आहे. बघू आजचा रेट किती सापडतोय. आता मी आलोय आरतीवरती आणि कुर्डवाडीमध्ये इतका पाऊस चालू आहे ना, आज खूप पाऊस चालू आहे. आणि ॲक्च्युली काल सकाळपासून परवा रात्रीपासून जो पाऊस चालू आहे तो बंदच नाही आहे, सतत पाऊस चालू आहे. तर बघूया आता आरतीवरती खूप टाईम लागणार आहे, गर्दी आहे इथं, कारण बहुतेक आरती या बंद आहेत आज आणि ज्या काही आहेत खुल्या त्याच्यातच हा घालावा लागणार आहे, कारण घरी मी माघारी नेऊ शकत नाही आता याला. आज कुर्डवाडीमध्ये पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळं मग मला उडीद लवकर घालायचा होता, कारण पुढचे चार ते पाच दिवस कुर्डवाडीमध्ये म्हणजे पावसाचे सांगितलेलं आहे, चार ते पाच दिवस पाऊस सांगितलेला असल्यामुळं मला आणि इथं थांबायला पण आता वेळ नाही आहे. बरेच दिवस झाले मी इथंच आहे, gaviच आहे आणि माझी मुलगी आणि हजबंड पुण्याला आहेत, तर त्याच्यामुळं मला हा उडीद घालायचा होता आणि पुण्याला जायचं होतं. मग जेव्हा मी इथं आडतीवर आले ना त्यावेळेस काय झालं, पाऊस होता आणि ते काय करतात, आपला जो आपण धान्य वगैरे जे आपण नेतो ते मॉइश्चरची एक मशीन असते, त्या मॉइश्चरमध्ये ते टाकतात आणि त्याच्यामध्ये मॉइश्चर चेक करतात. मग त्याच्यानंतर ठरवलं जातं की याला रेट किती द्यायचा वगैरे, सगळ्या प्रोसेस होतात. आणि ज्यावेळेस आम्ही ते दिलं त्यावेळेस ते त्यांचे जे मालक होते ते जेवायला गेले होते आणि ते जेव्हा जेवून आले होते त्यावेळेस त्यांचे जे कामगार होते त्यांनी सुट्टी केली जेवायला. त्याच्यामुळे बराच वेळ आमचा तिथं गेला. आम्ही बारा सव्वा बाराच्या आसपास तिथं गेलो, पण त्यांनी जवळजवळ आम्हाला तीन ते सव्वा तीन वाजले आम्हाला तिथं त्या त्यांचं मॉइश्चर चेक करणं, रेट ठरवणं, पेमेंट, म्हणजे सगळ्या सगळ्या गोष्टींना आम्हाला बराच वेळ गेला. तीन ते साडेतीनला मग आम्ही घरी आलो, तिथून जेवण वगैरे केलं. मला आजच जायचं होतं पुण्याला, पण मला नाही जाता आलं. आई गेली दुपारीच, तर बघू आता मी उद्या सकाळी जाईन पुण्याला, पुण्याला जाणार आहे. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. खूप लोक चॅनलवर नवीन आहेत, त्यांनी प्लीज सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्या. बरेच लोक माझं चॅनल बघतात, व्हिडिओज बघतात, पण त्यांनी अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे. तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, जर व्हिडिओ आवडत असेल ना तर एक लाईक नक्की करा. छान छान कमेंट्स करा. तुमच्या व्हिडिओच्या खाली जे कमेंट्स येतात ना ते वाचूनच खरा एका यूट्यूबरला उत्साह येतो आणि कळतं की तुम्हाला काय आवडतं काय आवडत नाही, ते प्लीज कमेंटद्वारे मला सांगत जरा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटेन, तोपर्यंत बाय.